उमरगा लोहारा तालुक्यातील अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेती पिकांचे आणि नुकसान झालेल्या घरांचे पंचनामे तात्काळ करून नुकसान भरपाई देण्यात यावी, असे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सत्तावीस मे रोजी जिल्हाधिकारी यांना तहसीलदार यांच्यामार्फत देण्यात आलाय. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की उमरगा लोहारा तालुक्यातील दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस पासून सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत सातत्याने विविध मंडळामध्ये मान्सूनपूर्व झालेल्या अतिवृष्टीने शेती पिकांचे आणि फळबागांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच अनेक घरामध्ये पाणी घुसून नुकसान पडझड झालेली आहे. अशा नुकसानग्रस्त घरांचे पंचनामे करावेत आणि तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी. या अतिवृष्टीने उमरगा लोहारा तालुक्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. अतिवृष्टीने झालेल्या शेती पिकांचे, फळबागांचे, नुकसानग्रस्त घरांचे त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुभाष गायकवाड, उमरगा राष्ट्रवादी शहराध्यक्ष शंतनू सरगर, उमरगा राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष सुशील दळगडे, जिल्हा युवक उपाध्यक्ष शमशुद्दीन जमादार, युवक विधानसभा अध्यक्ष बाबा पवार, शहर कार्याध्यक्ष फैयाज पठाण, श्रीराम जगदाळे, विकास साळुंके, महेश कदम, सादिक जेवळे, शहबाज शेख, सुरेश भोसले आदींच्या सह्या आहेत.
आज वीस ते सत्तावीस मेपर्यंत जी अवकाळी पाऊस झाला, त्या पावसाने जे फळबागांचं आणि शेतीचं शेतीमालांचं नुकसान झालं, त्या संदर्भात आम्ही तहसीलदारमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की याची लवकरात लवकर पंचनामे करून यांना लाभ भेटावा सगळ्यांना.
Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.